नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ तो म्हणजे आपण पोलीस भरतीचा अभ्यास कसा करायचा, पेपरला जास्त मार्क कसे पडतील. आता तुम्ही खूप दिवस झाला अभ्यास करताय, क्लास केलेत, लेक्चर केलेत, परंतु तरी पण अभ्यास माझा कवर होत नाही किंवा पेपरला गेल्यानंतर मार्क पडत नाहीत, तर काय केलं पाहिजे या विषयावर आपण आज बोलणार आहे मित्रांनो. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर तुम्हाला माहीत आहे आपला पोलीस भरतीचा जो पेपर आहे तो फिक्स पॅटर्न नाही की बाबा पंचवीस मार्काचं व्याकरणाचं येईल, चाळीस मार्काचं गणित येईल, बाकीचं राहिलेलं जी के सगळं इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, विज्ञान, जगाचा भूगोल यावरती आपल्याला कन्फर्म चार चार दोन दोन मार्क आहेत असं काहीच नाही. महाराष्ट्र पोलीस भरतीचा भरतीमध्ये कुठल्या पेपरचा कन्फर्मेशन नाही, त्यामुळं अभ्यास आपल्याला सर्वच करावा लागतो. परंतु बघा, परंतु आपल्या पोलीस भरतीत पेपरला स्कोर करणारा विषय म्हटलं की गणित आणि व्याकरण. ज्या मुलाचं गणित परफेक्ट आहे, ज्या मुलाचं व्याकरण परफेक्ट आहे तो इझिली पंच्याऐंशीच्या आसपास स्कोर करून जातो. परंतु जी के असा आहे की तुम्ही जेवढं वाचन तेवढं कमीच आहे. त्यामध्ये आता जी केमध्ये राज्यशास्त्र आहे, भारताचा भूगोल आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, इतिहास आहे, राज्यशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, प्रशासकीय विभाग आहे, हे भरपूर आहेत. ते तुम्हाला थोडं थोडं करायचं आहे. परंतु तुम्हाला फिक्स हक्काचा मार्क देणार म्हणजे गणित आणि त्यानंतर आहे ते व्याकरण. व्याकरणला साधारणतः पडलं तर वीस बावीस मार्काचं पडतं आणि गणितामध्ये चाळीस, गणित बुद्धिमत्ता चाळीस पंचेचाळीस मार्काच्या आरामशीर पडते. तुमचा याच दोन विषयावरती साठ पासष्ट सत्तर स्कोर होऊन जातो. तुम्ही तीन तीन चार चार गणित जरी सोडले तरी पण तुमचा पासष्टच्या आसपास स्कोर होऊन जातो. बाकीचं राहिलं वीस पंचवीस मार्क जर पडले तर ऐंशी पंच्याऐंशीचा स्कोर आरामात होऊन जातो. तर आता तुम्हाला गणितामध्ये काय करायचं बघा, पहिलं व्याकरण पाहू. व्याकरणमध्ये भरपूर किती आपले चाळीस ते सदोतीस अडोतीस प्रकरण आहेत, ते काय सर्व करायची गरज नाही. त्यामध्ये फक्त तुम्हाला करायचं काय आहे, आठ ते दहा टॉपिक आहेत. कुठले कुठले, वर्णमाला, विभक्ती, प्रयोग, समास, त्यानंतर क्रियापदांचे काळ पाच झाले बघा. आता त्यानंतर अलंकारिक शब्द झालं, एवढंच आहे, दुसरं काही सुद्धा नाही. आणि क्रियापदाचा अर्थ, एक सहा ते सातच टॉपिक असे आहेत की त्याला तुम्हाला फोडून अभ्यास करायचा आहे, पूर्ण फोडून. मग शब्दाच्या जाती असतील आठ आहेत, ते तुम्हाला फोडून अभ्यास करायचा. तुम्ही सातच प्रकरण व्यवस्थित करा, तुमचे शंभर टक्के मार्क कन्फर्म झाले. ते एक दोन एक दोन मार्काला त्यातलं टॉपिक जर पडले, सात टॉपिकपैकी एक एक जर धर दोन दोन जर धरले तर चौदा प्रश्न तिथं तयार होतात. राहिलेलं बाकीचं काय आता, समानार्थी, विरुद्धार्थी, शब्दशुद्ध, वचन, वचन विचार आहेत, वाक्यपृथक्करण आहे, म्हणी आहेत, एकासारखे वाटणारे पक्ष्यांची, फळांची, झाडांची आवाज आहेत, वाक्यप्रचार, त्यानंतर जोडा जोड शब्द आहे, शुद्ध शब्द, लेखक, साहित्य, मराठी ब लेखकांची टोपण नावे, हे तुम्हाला रोज करायचेच आहेत. हे काय पाठ करून आणि समजून घेऊन चालत नसतंय. तुम्ही पाच पाच दहा दहा रोज एक पाच मिनटं त्याला जर दिलं तर तुमचं एक मार्क कन्फर्म होऊन जातो. कारण समानार्थी एक आहे, विरुद्धार्थी एक आहे, शुद्ध शब्द एक पडतो, म्हणी एक दोन पडतात, श टोपण नावावरती एक शब्द प्रश्न पडतोच. शंभर टक्के वीस मार्क तुमची पंचवीसपैकी या व्याकरणावरती पडून जातील. तुम्हाला मराठी व्याकरणाचा असा अभ्यास केला तर, आणि रोजची रोज रिव्हिजन ठेवा, बंद करू नका, समजून घ्या, व्यवस्थित करा. त्यानंतर मित्रांनो पुढचा म्हणजे गणित. आता गणितामध्ये जेवढं काय करेन तेवढं चांगलंच आहे. तुम्हाला शिकताना व्यवस्थित शिकायचं, संख्या प्रकर प्रकरणापासून व्यवस्थित शिकायचं आहे. ज्याची संख्या प्रकरण व्यवस्थित केलं, त्यानंतर विभाजनाच्या कसोट्या व्यवस्थित केल्या, लसावी मसावी व्यवस्थित केली, पदावली व्यवस्थित केली, तर तुम्हाला पुढचं टॉपिक जड जाणार नाही. हे चार ते पाच पाया भक्कम असेल, पाड पाठांतर करा, वर्ण वर्गमूळ पाठांतर करा, घनमूळ पाठांतर करा, कसोट्या पाठ करा, विशेष क्षमता बोडमाचं सूत्र आहे, कंचे भागूचे, ते जर परफेक्ट केलं तुम्हाला पदावली चुकणार नाही. पाडं चांगले पाठ असतील तर पुढचं तुम्हाला वर्गमूळ घनमूळ काढता येईल. ते काय दहा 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 घनमूळ वीस वर्गमूळ पाठ केलं ते पण तुमचा प्रश्न क्लिअर होऊन जाईल. राहिलेले टॉपिक कोणते, शेकडेवारी, याला भागाकार गुणाकार जमणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण पाडां पाडेपाठ केल्यात, विभाजनाचे कसोटे पाठ केल्यात, लसावी मसावी पाठ केलंय, तुम्हाला ते सगळं सोपं जाणार आहे. राहिलं कुठलं काळकाम वेग, सरासरी, वयवारी, हे तुम्ही ज्यावेळेस क्लास करचान त्याचे सूत्रावरून शिकचान, तुमचं परफेक्ट ते तुम्हाला मार्कच जाणार नाही. परफेक्ट गणिताचं उत्तर गणित आत्तापर्यंत बदललेलं नाही, फक्त तुम्हाला सूत्रावरून ते सोडवायचं आहे. त्यासाठी ज्या मुलाचं गणित, ज्या मुलाचं व्याकरण गणित दोन्ही परफेक्ट आहे त्याचा स्कोर शंभर टक्के होतोच. आणि जी केमध्ये फक्त सह्याद्रीचा ठोकळा एकदम परफेक्ट करा, तुम्हाला पंच्याऐंशी मार्क पडतील, ही माझी गॅरंटी आहे. दुसरं काहीच करू नका. ज्यावेळेस पंच्याऐंशी मार्क पडतील दोन तीन टेस्टला शंभर टक्के महाराष्ट्रातलं तुम्ही कुठलीही पुस्तकं वाचली तरी चालेल, परंतु पाया भक्कम करायचा असेल तर हे पुस्तक वाचणं वाचणं गरजेचं आहे. ज्याला कोणाला पुस्तक पाहिजे नंबर दिलेला लगेच संपर्क करा आणि आपली ऑर्डर कन्फर्म करा. महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोपऱ्यातून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकताय. तर आता मित्रांनो हे टॉपिक सांगितले तुम्ही, मराठीचे सांगितले, एवढंच परफेक्ट अभ्यास करा. अजून भरपूर वेळ आहे, मुंबईला पेपर ला वेळ आहे, अजून ग्राउंड सुरू व्हायचे, ग्राउंड लवकरच सुरू होतील, परंतु त्याच्या अगोदर आपला अभ्यासक्रम कशा प्रकारे आपण कव्हर केला पाहिजे याच्याकडे लक्ष द्या. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आयडीला फॉलो करा. नवीन कुठला व्हिडिओ बनवायचा त्याचं मला कमेंट करा, त्याच्यावरती पुढचा व्हिडिओ नक्कीच बनेल. जय हिंद.